खरं तर महाराष्ट्राचा कुलस्वामी नाही तुझ्या भावनीच्या या पन्भूमीत आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आगमन होत आहे या जिल्ह्यातली जनता अतिशय खुश आहे किंवा आदरणीय मुख्यमंत्री या धाराशिव जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्वी आलेले आहेत परंतु पहिल्यांदाच मुख्यमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये ते आलेले आहेत उद्या या जिल्ह्यात जे शिवसेनेचे काही जे पदाधिकारी आहेत जे की ज्यांचा प्रवेश या जिल्ह्यामध्ये झालेला नाही या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्र्यांबरोबर माझी एक महिन्यापूर्वी चर्चा झाली होती त्या चर्चेमध्ये मी त्यांना असं सांगितलं होतं की या जिल्ह्यामध्ये साहेब गावामधील शाखा गावकृत शाखा घर तिथं सैनिक ही जी संकल्पना आदरणीय हिंदूरधन सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवातीला मांडलेली होती त्या संकल्पनेतून त्याच पद्धतीनं परत एकदा या जिल्ह्यामध्ये हे संघटन होणं गरजेचं आहे आणि त्या संघटनाच्या माध्यमातून उद्या जे येणारे शिवसैनिक आहेत त्यांचे प्रवेश या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहेत या प्रवेशासंदर्भात जवळजवळ मी आज आपल्याला सांगायला काय हरकत नाही की जवळजवळ साठ ते सत्तर शाखा मला वीस दिवस झाले ज्या शाखांची मी भेटी दिल्या ज्या गावाला मी गाव भेटी दिल्या त्या गावामध्ये सर्वच पन्नास ते साठ लोकांच्या या ठिकाणी प्रवेश होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये एक महिन्याच्या प्रत्येक गावामध्ये या शाखा आम्ही ओपनिंग करणार उद्या आम्ही लोखंडी जे फलक आहेत त्या फलक जे ज्या पद्धतीनं अगदी सुरुवातीला जी शिवसेनेची सुरुवात झाली एकोणीसशे शहाऐंशीला शिवसेना पक्ष स्थापन झाला आणि पक्ष स्थापन झाल्यानंतर शिवसेनाच्या शिवसेनेला चिन्ह घेऊन एकोणीसशे एकोणनव्वदला ही निवडणूक पहिली निवडणूक आम्ही लढवली त्या दिवशी आम्हाला धनुष्यबाने हे चिन्ह दिलेलं होतं तेच चिन्ह आदरणीय बाळासाहेबांचे विचार घेऊन आदरणीय शिंदे शिंदेसाहेबांनी त्या चिन्हाच्या माध्यमातून ही लढाई सुरू ठेवलेली आहे येणाऱ्या काळामध्ये हा जो गद्दार आहे कैलास पाटील ह्या कैलास पाटलाला या गद्दाराला आम्ही या मतदारसंघातून हकल्याशिवाय सोडणार नाही काहीही परिस्थिती असेल उमेदवार कुणी असेल पण दोनशे शिवनाचा उमेदवारच विजयी करणार या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे यांना आम्ही ग्वाही देणार आहेत आणि त्या पद्धतीनं उद्याची हे सुरुवात आहे ही ट्रेलर आहे येणाऱ्या काळामध्ये दोन महिन्यामध्ये आपल्याला परिस्थिती दिसेल की या मतदारसंघामध्ये पूर्णपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे संघटित राहील उद्या शहरामध्ये मेळावा कुठं होणार आहे किती वाजता होणार आहे आणि जिल्ह्यातील शिवसैनिक का आपण काय आवाहन करणार या उद्याचा जो मेळावा आहे तो हातलाही मंगल बारशी रोड येथे होणार आहे तिथे जवळजवळ बारा ते पंधरा हजार शिवसैनिक हजार राहणार आहेत या ठिकाणीच आपण त्यांचे प्रवेशही करणार आहे आणि शाखेच्या जे फलक आहेत लोखंडी फलक त्या फलकाचे पूजन आदरणीय मुख्यमंत्रीच्या हस्ते करणार आहेत तिथं पंचवीस ते वीस शाखा म्हणजे सुरुवातीला आपण प्रथम दर्शी म्हणून प्रथम वीस द शाखेचे एकनाथी शिंदे यांच्या हातून आपण उद्घाटन करणार पूजन करणार